मी आज चिंचोली या गावामध्ये आपले काकडे महाराज यांनी जे मंदिराचं काम सुरू केलं, हे मंदिराचं काम पाहण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आणि यावर एक साधंसं छोटंसं गीत लक्षात आलं म्हणून सादर करतो. आ, मंदिराचे काम पाहण्या आलो चिंचोलीला, मंदिराचे काम पाहण्या आलो चिंचोलीला, मंदिराचे काम पाहण्या आलो चिंचोलीला. काकडे महाराज नाथ भक्त, मंदिराचे काम व्हावे इच्छा फक्त. आनंद झाला फार माझ्या मनाला, आनंद झाला फार माझ्या मनाला. मंदिराचे काम आम्ही आलो पाहण्याला, मंदिराचे काम पाहण्या आलो चिंचोलीला. या मंदिराचे काम पाहण्या आलो चिंचोलीला. केली भक्ती साधी भोळी, केली भक्ती साधी भोळी, नाथ भक्ताचे नियम पाळी, नाथ भक्तीचे नियम पाळी. म्हणून कानिफनाथ मंदिर व्हावे गावाला, कानिफनाथ मंदिर व्हावे गावाला, मंदिराचे काम पाहण्या आलो चिंचोलीला, मंदिराचे काम पाहण्या आलो चिंचोलीला, मंदिराचे काम पाहण्या आलो चिंचोलीला. रोमा रोमात नाथ भक्ती. महाराजांची सेवा साधी जरी दिसत असली परंतु त्यांना परमेश्वराच्या भक्तीशिवाय दुसरं काही सुचत नाही. आणि या छंदापायी त्यांनी हे मंदिराचं काम हाती घेतलं. म्हणून रोमा रोमात नाथ भक्ती, म्हणून आम्हाला मिळते शक्ती, म्हणून आम्हाला मिळते शक्ती. लीन आम्ही नाथ पदाला, लीन आम्ही नाथ पदाला, मंदिराचे काम पाहण्या आलो चिंचोलीला, मंदिराचे काम पाहण्या आलो चिंचोलीला, मंदिराचे काम पाहण्या आलो चिंचोलीला. नाथ माऊलीनं सर्व काही दिलं, नाथ माऊलीनं सर्व काही दिलं, सेवेत जीवन अर्पण केलं. भगवंताच्या सेवेमध्ये संपूर्ण जीवन आयुष्य घातलं आणि शेवटी असं वाटलं की माझ्या हातून भगवंताचं मंदिर व्हावं, हीच माझी इच्छा आहे.
नाथ माऊलीने सर्व काही दिलं, सेवेत जीवन अर्पण केलं. Punjaram mugdal आलो भेटण्याला, Punjaram mugdal आलो भेटण्याला, Punjaram mugdal आलो भेटण्याला. ए मंदिराचे काम पाहण्या आलो चिंचोलीला, मंदिराचे काम पाहण्या आलो चिंचोलीला, मंदिराचे काम पाहण्या आलो चिंचोलीला.